नमस्कार, आज आपण घट्टसर दही कसं लावायचं ते पाहणार आहोत. अशी एक सिक्रेट टिप आहे. तर अगदी झटपट असे दही लागतं, पाहू शकताय तुम्ही, अगदी घट्टसर असं हे दही लागलेलं आहे. पातेलं किती सुद्धा हलवलं तरी सुद्धा अजिबात हे दही आहे ते इकडं तिकडं अजिबात हलत नाही. तर चला रेसिपीला सुरुवात करू. गॅसवरती एक टोप ठेवलेला आहे, त्यामध्ये आपल्याला थोडंसं अगदी चार चमचे इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अर्धा लिटर इतकं दूध ओतून घ्यायचं आहे आणि दूध आहे ते छान असं उकळवून घेऊ. गॅस आहे तो फुल केलेला आहे आणि दूध आहे ते छान असं उकळवून घ्यायचं आहे. अगोदर आपण दोन ते चार चमचे पाणी टाकलेलं आहे, ते दूध आहे ते तळाशी लागू नये यासाठी टाकलेलं आहे. तर चमच्याच्या सहाय्यानं सतत ह्याला फिरवत राहायचं आहे आणि थोडंसं दूध आहे हे आटवून घ्यायचं आहे. मंद आचेवरती दूध आहे ते आटवून घ्यायचं आहे, कारण चार चमचे जे आपण पाणी टाकलेलं आहे ते पूर्णपणे आटलं पाहिजे. दूध आहे ते चार ते पाच मिनिटांसाठी आटवून घेतलेलं आहे. पाहू शकताय ते चार चमचे पाणी आहे ते पूर्णपणे आटलेले आहे. तर हे खाली उतरून घ्याय कोमट करून घ्यायचं आहे दूध. टोप खाली उतरून घेतलेला आहे. हे अगदीच थंड करायचं नाहीये, दूध आपल्याला कोमट हवं आहे, तर कोमट असं दूध हे करून घेऊया. दूध आहे ते कोमट झालेलं आहे. आपलं बोट आहे ते बुडवून पाहायचं आहे, तर बोटाला सहन होईल इतपत असं हे थंड म्हणजे नॉर्मल असायला हवं. टोप आहे दुधाचा तो साईडला ठेवूया. इथं दोन चमचे इतकं मी दही घेतलेलं आहे आणि हे दही आहे ते आपल्याला असं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून गाठी अजिबात राहिल्या नाही पाहिजे. अशा पद्धतीने व्यवस्थित असं हे फेटून घेतलेलं आहे. तर टोपामध्ये मी दही लावणार आहे, त्यामध्ये हे दोन चमचे दही आहे ते टाकून घ्यायचं आहे. तर हे व्यवस्थित असं ह्या टोपाला लावून घ्यायचं आहे, अशा पद्धतीनं पसरवून घ्यायचं. तर या ठिकाणी कोमट झालेलं दूध आहे ते आपल्याला पूर्णपणे यामध्ये ओतून घ्यायचं आहे. जेवढं तुम्हाला दही लावायचं असेल तेवढं यामध्ये दूध आहे ते मिक्स करायचं आहे. व्यवस्थित असं हे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. यावरती आता झाकण ठेवायचं आहे आणि सहा ते सात तासासाठी हे असंच ठेवून द्यायचं आहे दही लागण्यासाठी. महत्त्वाची टीप म्हणजे हे झाकण आहे ते अजिबात उघडून पाहायचं नाहीये, कारण ह्यामध्ये जे एअर हवा म्हणजे ते तयार होणार आहे ते बाहेर निघून गेल्यानंतर दही आहे ते आपलं व्यवस्थित लागत नाहीये. सहा ते सात तासानंतर आपण भेटू.
तर हे दही सहा तासांकरिता किचन ओट्यावर आपण लावून ठेवलेलं होतं. त्यानंतर दोन तासासाठी मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. तर छान असं हे दही आपलं लागलेलं आहे. पाहू शकताय तुम्ही, अगदी घट्टसर असं हे दही तयार झालेलं आहे. अगदी चमच्यानं जरी काढलं तरी सुद्धा पाहू शकताय अगदी मलाईदार आणि घट्टसर असं हे दही जमा झालेलं आहे. अगदी सुरीनं सुद्धा कापता येईल असं हे दही तयार झालेलं आहे. मस्तच असं पाहू शकताय तुम्ही, छान असं जसं पनीरचं स्लाइस पडतात तसं या दह्याचं सुद्धा स्लाइस पडत आहेत. तर अगदी मस्त असं दही लागलेलं आहे. आणि आंबट दही होऊ नये ह्यासाठी एक खास ट्रिक आहे, ती म्हणजे दही लावल्यानंतर सहा ते सात तासांनी फ्रीजमध्ये ठेवायचं दोन ते तीन तासासाठी, तर अजिबात दही आहे ते आंबट होत नाही. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.